रेड मारपे कुळे पोलिसांनी मोल्या वाढारातल्या एका जंगलात लिटरचा सोरो जप्त केलो जप्त केल्या बाटल्या मधी मॅकडॉल आणि हेर बाटल्यांचो आसपाव असा पोलीस हा फुडल तपास करतात मऊटपोस्टार असा जो सकाळी हांगा जवळ जवळ साडे बारा लिटर असो सोरे दिलेला आता सध्या इलेक्शन चालू असा इलेक्शन चालू असल्या कारण हांगा मोठ्या प्रमाणात आरटीओ आसा पोलीस असा अबकारी खाती असा आणि ते शिवाय विविध खात्याचे हांगा अधिकारी बी तैनात दिल्ले आसा इलेक्शना खातीर आणि त्यांच्या मार्फत हांगा चेकिंग चालू आसा जेन्ना हांगा कडक चेकिंग आलेल्या कारण चोर वाटेन लोक सोरो जंगलांतल्यान वंगलातल्यान कोणीतरी सोरो खबर मिळिल्ली आसा पुलिसांक आणि थंय वयल्यार सोरो त्यांना सापडलेलं आसा पूण मनीस मेळोना सोरो हांगा दवरिल्लो दि साडे बारा लिटर सोरो सापडलेलं आसा एकूण बाटल्य दीस असा मॅकडॉल तशेंच विविध अशे दारू सोरो आसा तिथून जे कॉटरांनी तेन्ना तेजी किंमत जावन आसा साडे पांच हजार अशी किंमत जाल्ली आसा तेन्ना आतां हांगा चकनागो जो आसा आता आवटपोस्ट पुष, त्या आउटपोस्टार सक्त अशें चेकिंग जालो आसा आनी प्रत्येक गाडी हांगा चेकिंग करता गोमंतक टी व्ही खातील मोलेच्या एकनाथ खेडेकर